तर काय ओळखायचं आणि जे सांगितले तर 501 रुपये बक्षीस तुला.
हा.
हे घे, वास जवळ आणलंय बघ. हे वास असाच. तर गाईज बघा, मम्मी त्यांनी सगळेजण चालल्यात, धावपळ सुरू आहे शेतात जायची. हे बघा, अतुल पण रेडी झाला इकडे टोपी घालून आणि विहान आणि सिया सतवा लागला, मी पण येणार, मी पण टोपी, मी पण टोपी असं करायला. तर हे बघा, ए तू कुठं चालल्यास? ए रुको. तर मी काय जाणार नाही आज. तर आज मम्मी, अतुल आणि पप्पा, बेड कॉन्क्रीट आहे, त्यामुळे पटपट आवरून मम्मीला जायचं आहे, कारण की हां हे बघा धावपळ सुरू आहे आमची जायची, म्हणजे मी नाही बाकी.
घेतले रे जरा बसा येत ना. मग काय, सकाळपासून चालूच आहे.
तर चला आल्यावर तुम्ही व्हिडिओ करून या ब्लॉग आणि तुम्हाला बघायला मिळेल मम्मीच्या ब्लॉगमध्ये.
हा हा, करतोय.
सो मी तुम्हाला आणि अपडेट देईन काय काय कुठवर काम सुरू आहे. असं नको ठेवू साठी घडी नाही नाही घडी करायची पूर्ण आणि तुझ्या मागे धरून बसेल का तू.
असं पडेल. असं
विहान बघा किती करायला जायसाठी घाई मागं लागलाय ते.
नाही, जरा मागं लागलाय. हा.
मुन्नीकडे जा, मुन्नी मुन्नी.
तुला कसं माहित मी इथं आहे? हा ए, तुला कसं माहित मी इथं आहे? दीदी कुठे गेली?
तर हे बघा इथं रडत होतं विहान.
गेली.
मी आता वर घेऊन आलो, मोहिनी बसली, अनन्या बसले इथं. तर तिला बघितलं की गप बसते बघा शांत. आता
खाली, अरे उतर खाली जा आता. हा
नाही सोडत नाही तिला बघा, तिची सवय लई आहे, तिची सवय.
ए विहान, जा खाली. ए बोरा,
ती पहिल्या कुठे पण असू दे मुन्नी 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 करत जाते तिच्यापाशी.
खाली.
सिया पण तशीच होती एवढी, सिया पण तशीच लहान असताना जरा, आता पण आहेच पण लहान असताना तर लईच असं ह्याच्यावानी विहानवानी.
तू जेवला? काय जेवला?
अजिबात बघाय ना दिसत नाही ना,
सगळं दिसतंय हातात काय आहे ते.
<laughs> सगळं दिसतंय. काय ओळखून दाखवायचं, ओळखले की तुला 501 रुपये बक्षीस.
संत्री आहे संत्री.
वासान हात घडी, हाताची घडी. वासान जर ओळखलीस तू ह्यात काय आहे तर ए ए
हा आला वास.
थांब की. तर काय ओळखायचं आणि जे सांगितले तर 501 रुपये बक्षीस तुला.
हा.
हे घे, वास जवळ आणलंय बघ. हे वास असाच काय
तयार आहे ना पैसे?
पैसे? अरे एवढं कॉन्फिडन्स.
हो तयार आहे ना?
हा पैसे काय तयार आहे, पैसे द्यायचे, एवढा कॉन्फिडन्स.
हा.
मला बाबा वासान ओळख काय ओळख.
सांगू काय काय? ढोकळा.
हे आहे बघा खादुडी आहे, हिला सगळं सगळं नाक सगळं माहिती आहे काय खायचं.
वासावरूनच समजलं ढोकळा.
हं
ढोकळ्याचा वास असं खमंग असा वास ओळखायला येते.
मेरे दिल 501 रुपये गिफ्ट सगळ्यांनी खाल्लाय, तुझा आणि माझाही हो.
खाल्ला आईने वगैरे खाल्ला?
दीदीचा आणि ती विहानचा साईडला काढून ठेवलाय, हे आपल्या दोघाचा आहे. अरे बघा कसे आहे, ओळखले वासान लगे हातात घेऊन खाल्ला सगळ्यांनी. म्हणजे बघा बघ सगळं संपवायला बरं म्हणलं नाही मी तुला थांब. अरे हे बघा गाईस, बघा किती बघ पण सुरू पण केलेलं की 501 रुपये बक्षीस देतो पहिला खा, बक्षीस नको आता खाल्ल्यावर बक्षीस.
खाल्ल्यावर
अरे थांब थांब थांब, अरे मिरची पण सोडली नाही रे. बसले ढोकळा खायला, ओळखलेली आहे रे बघा, ओळखले आणि गिफ्ट नंतर ते चालते, पहिला खाऊन टाकणार आहे असं म्हणून खायला लागल्या. आता
ढोकळा असा पदार्थ आहे का वासावरूनच कळतंय ढोकळा आहे म्हणून.
नाही बाकीच्या पदार्थांना वास येत नाही. काय सांगते,
<laughs>
ढोकळा बघ किती मोठा आहे,
एवढा मोठा कसा काय?
एवढा मोठा ढोकळा आहे. आणि ह्यो ढोकळा हे आहे काय माहिती आहे काय, काय म्हणतात, गोड म्हणजे स्वीट गोड आहे म्हणजे हां लगेच तुटते आणि विघळते लगेच, असा ढोकळा आहे ह्यो.
स्वीट आहे मस्त असा नमकीन. हा स्पंजी आहे आणि एकदम सुपी आहे, सुपी.
नाही किती आपला हां सोपी नाही तो असे पिवळा बारका असतात ती त्यांना टोटर बसतात, तहान लागतात पिऊन आणि एक खाल्लं तर तहान लागतं, पण ही तसं नाही आहे. ह्यो गोड आणि सुपी आहे, नरम आहे, तुटते लगेच,
पॅकेटमध्ये रॅप असतात बघा, ते अजिबात नाही खायचं बाबा, लय टोटर बसते.
लय टोटर बसतात.
असं खुल्लं आणलेलं बरं आहे ना, सुपी असते मस्त, खाऊ तर वाटते.
आणि ही जर सॉस किंवा चटणी असली, अरे बापरे, आणि जरा आहे पण नको तेवाला सॉस नको पुड्यातला.
हा हा हाय सॉस पण नको.
केस कट झाल्यात माझी पडून.
मला लय आवडतं ढोकळा. तुम्हाला?
मला पण लय आवडते. तुम्हाला ढोकळा आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही आपल्या व्हिडिओमधला तुम्हाला जास्त कुठला व्हिडिओ आवडला, तुम्ही बघितला एकदम लय हसला, ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ब्लॉग पण सांगा कुठला आवडतोय तुम्हाला आणि कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे तुम्हाला ते पण सांगा. म्हणजे आम्ही तुमच्यासाठी ढोकळा खात खात व्हिडिओ आणत राहू.
विहान झोपलाय, नाही तर आला असता पळत,
व्यान झोपला आता, तर खा, त्यासाठी काढून ठेवले साईडला.
असा आला असता करत करत असा आला असता.
मुनी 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 नम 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 करत होतो. मम्मीने म्हणलेले आता जेवला असला तर संध्याकाळी खावा, भूक लागली तर आत्ता खावा.
आता 4 वाजता खाऊया आपण.
आता हे ठेवतो आम्ही, 4 वाजता खातो.
4 वाजता खातो.
सगळेजण गेल्यात, आलं सांगतो काय काय होईल होलंय ते.
सिया पण गेली.
सिया पण गेली, रडत होती सिया, विहान पण रडत होता.
उन्हात कशाला पाठवलं? ऊन कसलं आहे भयानक.
टोपी घेतली आणि तिथं जरा असं काय तर करणार आहे बसायसाठी, कारण की काय झाले ते झाडं होती ते चर काढल्यामुळं काय झाले झाडांची सावली त्या चरीपाशी यायला लागली आणि इकडं सावली नाही आहे, मग त्यामुळं उन्हात बसल्यागत होते. मग त्यामुळे आता आपले पण झाड लावायचं तर उद्या तयारी मस्त मजा असणार आहे.
उद्या काय
रविवार झाडं लावायला जायचे ना, त्याचं प्लॅनिंग काय अजून माहीत नाही.
गणेश येणार उद्या?
गण्या येणार आहे.
परत झाडं आणणार आहे का ती 10 झाडं राहिली ती लावणार?
हां, 10 झाडं पण राहिल्यात आणि परत आणणार आहे. आता रिक्षा भरून पूर्ण झाडं जाणार आहेत.
40 कशाला आणताय? 30-30 आणा की 15-15 लावायला होते. 40ला पूर्ण हे जाते होतंय काय?
पूर्ण टाईप लावायचे तिथं राहिलेच चालतात आता एक्स्ट्रा नाही, म्हणजे सारखं सारखं याप नाही. म्हणजे गण्या जरी नसला तरी मध्ये आधी आम्ही जाऊन लावू शकतो. त्यासाठी झाडं जास्त स्टॉक न्यायचं आहे असं आम्ही करणार आहे.
म्हणजे नेऊन ठेवायचे.
नेऊन ठेवायचे. आता ऑलरेडी 10 आहेत, ती लावली नाहीत. आणि 10 मला वाटते 10 आज लावेल अतुल. 10 आज अतुल लावेलच. मग आता उद्या 40 बसतात गाडीत. पण एकतर टेम्पो करायचा विचार सुरू आहे किंवा रिक्षात सगळी जास्त झाडं न्यायची. बघा काय काय होते, तुम्हाला अपडेट उद्या मिळेल उद्याच्या ब्लॉगमध्ये.
रिक्षात फक्त 40च जातात.
बघ, आणि एक जण बसते माणूस, तू झाडासोबत एक झाड बसवते आणि सिया. तर चला एवढं बास केलं आणि भेटू थोड्या वेळात. तर गाईज बघा आम्ही इथं बसलोय जस्ट शिवाकली. तर कोण आहे मुन्नी म्हणते. आणि आम्ही आता जस्ट मस्तपैकी संत्रे उठलो. किती 5 वाजता ना आपण? हां, 5 वाजता आम्ही काय केलं मस्तपैकी विहान संत्रे आणि काय ढोकळा आणि काय बेसनचा लाडू.
आपण ठेवला नव्हता काय ढोकळा? आपण म्हणलं नंतर खाऊया.
हां, नंतर खाऊ. तर आम्ही खाल्लं जस्ट आणि बसलो. तर हे बघा आता ह्याची मम्मी गेली स्वयंपाक करायला आणि घरात कोण नसल्यामुळं बोर व्हायला लागलं आहे गडी. <laughs> सारखं असं झोंबा लागला, चल की बाहेर, बाहेर चल की, चल की बाहेर. कोण आहे?
मुन्नी मुन्नी बदनाम होई डार्लिंग तेरी.
हे बघा. तर गाईज मम्मी पप्पा त्यांनी सगळे आले आणि त्यांनी मला सांगितलं पण काय काय झालं आल्या आल्या आम्हाला सगळ्यांना. तर झाले आज बेड कॉन्क्रीट पूर्णच झाले घराचं आणि कट्ट्याचं, म्हणजे पुढं 4 फुटाचं कट्टा आहे त्याचं आणि घराचं पूर्ण बेड कॉन्क्रीट झालेलं आहे. आणि त्यांनी रोड पण असं आखून आल्यात, म्हणजे आपला रोड कसा येणार आहे. रोडचं मुरुम वगैरे आता आणून टाकणार आहे, पण रोड लगेच करणार नाही, कारण की बाकीच्या गाड्या वगैरे अजून ती येणं जाणं होणार, त्यामुळे रोड खराब म्हणजे धसून जाईल ना, त्यामुळं काय गाड्या येणार नाहीत. कारण की आम्ही साईडनं मोठ्या गाड्या जरी मागं शेतासाठी काय हे करायसाठी वगैरे आलं त्या गाड्यांसाठी स्पेशल मातीतनं डायरेक्ट जाऊ शकते. असं पावसाळा लागल्यानंतर तर काय आपण करत नाही, म्हणजे गाडीनं हे वगैरे ते उन्हाळ्यातच करतात, मग ते आम्ही काळजी घेणार सोडा. आणि रोडवर आपल्या मेनच काम असणार, म्हणजे रेडवर जाणं येणं, रोडवर जास्त काही गाड्या वगैरे आत काय जाणार नाही, त्यामुळं रोड ही व्हायचं काय म्हणजे आत जायचं काय टेन्शन नाही. त्यासाठी रोड आम्ही आत्ता करणार नाही. मोठ्या मोठ्या गाड्या येतात अजून सगळ्या मालाच्या ते, त्याच्यामुळं थांबवलं आहे. मुरुम तेवढा आणून टाकणार आहे नंतर, आणि मग मुरुम मिळते नाही मिळते चांगला, त्यामुळं हाय तर चांगला मागवणार आहे. आता रोड आखलाय ते उद्या जरा असं त्यात करेक्शन करायचं मला आता दाखवले त्यांनी.
तर थोडं करेक्शन करायचं आहे ते आणि तुम्हाला उद्या बघायला मिळेल. केळाचं झाड कसं काढायचं हे तुम्हाला विचारलं होतं, तर तुमच्या कमेंट आल्या, thank you so much सांगितल्याबद्दल. तशा आम्ही तशा पद्धतीने बघतो, ट्राय करतो, जर होलं तर ठीक, नाही तर ॲक्च्युली मग नवीन तर तसं ट्राय करणारच आहे ते नंतर आम्ही तसंच काढणार. तुम्ही सांगितलं खूप सारखं कमेंट, चारी बाजूने खड्डा काढायचा आणि मग काढायचं, काय आम्हाला माहीत नव्हतं, बरं झालं सांगितलं. सो असंच जे आम्हाला काय माहीत नाही ते तुम्हाला जर दिसलं आणि वाटलं तर तुम्ही लगेच आम्हाला कमेंट थ्रू सांगा, म्हणजे आम्ही ते करेक्शन करत राहील. घरा आपल्या फार्म हाऊसवर पण असू दे या कुठेही असू दे कोणत्या गोष्टीत. सो तुम्ही कमेंट करून सांगा, जा आम्ही कमेंट वाचतोय तुमच्या सगळ्या, एक ना एक कमेंट वाचतोय. आणि तर आता उद्या बघायला मिळणार, उद्या पण भारी वाटणार आहे, सगळे झाडं बाकीचे राहणार आहे. आत्ता टोटल आम्ही 40 आणि 40 80 झाडं नेल्यात. एक 80 रुपये झाड आहे, किती रुपये होते कमेंटमध्ये सांगा. 80 रुपयाचं एक झाड आहे, टोटल नेल्यात 80. आणि अजून 80 नाही, अजून मला वाटते 200-300 झाड लागणार तसलेच, 200-300 पण, कारण की पूर्ण शेत चौकोन करायचं लावायचं आपल्याला. सो उद्या ते आता उद्या रिक्षात किती बसेल तेवढे नेणार परत. सो चला मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग एवढाच होता. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. डोक्याला पण तेल लावून नव्हतं लय दिवस झालं, तर मम्मी म्हटले आता लावून देतो, म्हटलं पहिलं लावायच्या आधी पहिला एंड करून, नाही तर चिपकं चिपकं होऊन जाईल, त्यामुळे डोक्याला तेल आता लावतो. एंड झाले, जरा डोकं पण दुखायला लागले. चला bye bye guys, good night.